नमस्कार मित्रांनो, मराठी स्टोरी टेलर या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. ही कथा आवडल्यास तुम्ही या व्हिडिओला लाईक करा. तसेच तुमच्या काही प्रतिक्रिया असेल तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुम्ही त्या मला सांगू शकता. चला तर मग सुरू करूयात ही नवीन कथा. कथेचं नाव आहे ती काळ रात्र. लेखक नरेंद्र वेटकोळी. ओ शिट, गाडीला पण बंद पडायला आत्ताच मुहूर्त मिळाला. रोहिणी चिडून स्वतःशीच बोलली. रोहिणी एका प्रसिद्ध मोठ्या कंपनीत मॅनेजर म्हणून काम करत होती. एकदम मॉडर्न विचारांची, बिनधास्त 28 वर्षाची तरुणी. स्वतःचा 4 रूमचा प्रशस्त ब्लॉक. आई वडील, लहान भाऊ आणि लहान बहीण गावी राहत. गावावरून आईने पाठवलेली राधा मावशी यांच्याबरोबर ती राहत होती. मॉडर्न असल्यामुळे दारू, स्मोकिंग, पार्ट्या तिला निषिद्ध नव्हते, किंबहुना आवड होती. पबमध्ये जाणे येणे होते. अशी ही रोहिणी काही अर्जंट कामासाठी मुंबईवरून गावी चाललेली. आता चांगलीच वैतागली होती. शुक्रवारी रात्री निघून रविवारी रात्री परतण्याचा तिचा विचार होता. आतापर्यंत अशी ती बऱ्याच वेळा जाऊन आलेली. तशीच ती आज पण निघाली. पण आज सुरुवातीपासूनच तिला नाट लागलेला. अगं आज रात्रीची नको निघूस, आज अमावस्या चालू झाली आहे, उद्या सकाळी निघ. राधा मावशी पहिली आडवी आली. काही नाही होत अमावस्येला निघून, सगळं थोतांड आहे, माझा नाही विश्वास, असे म्हणून रोहिणी निघाली. घाई गडबडीत मोबाईल घरी विसरली. परत लिफ्टने वर येऊन मोबाईल घेतला. बाहेर जोरात पाऊस सुरू झाला होता. कार चालू करण्याचा प्रयत्न केला तर कार चालू होईना. अथक प्रयत्न करून 10-15 मिनिटांनी कार चालू झाली. एक झोकेदार वळण घेत ती सोसायटीच्या गेटजवळ आली. तर गेट बंद. जोरजोरात हॉर्न वाजवून तिने वॉचमनला बोलवले. बाथरूमला गेलेला वॉचमन 5 मिनिटांनी आला. सॉरी मेम साहब, थोडा अर्जंट था. हाँ हाँ ठीक है, अभी मेरा मुंह देखेगा या दरवाजा भी खोलेगा, यूजलेस, रोहिणी चिडून बोलली. सोसायटीमधून बाहेर पडून ती मेन रोडला लागली. रात्रीची वेळ आणि पाऊस असल्यामुळे रस्त्यावर ट्रॅफिक नव्हते. आनंदाने तिने स्पीड वाढवला. सुसाट वेगाने ती हायवेला लागली आणि आता अचानक तिची गाडी गचके देत बंद पडली. जवळ गॅरेज नाही, हॉटेल नाही की कोणी माणूस नाही. वाटेत हॉटेलमध्ये खाईल म्हणून राधा मावशीने दिलेला डबा न घेता ती निघाली होती. आता कुठेही तिला हॉटेल दिसत नव्हते आणि भूक लागली होती. तशीच मग छत्री आणि बॅटरी घेऊन ती गाडीमधून उतरली.
मुसळधार पावसात ती थोडी चालत राहिली, कोणी कुठे दिसते का ते पाहण्यासाठी. थोड्या अंतरावर तिला उजेड दिसला. चला काहीतरी मदत मिळेल म्हणून ती जरा वेगाने त्या दिशेला चालू लागली. मुसळधार पाऊस आणि सोसाट्याचा वारा. तिची मुंबईची नाजूक छत्री थोडीच टिकाव धरणार होती. एका जोरदार वाऱ्याने ती उलटी पलटी झाली. आता तिला त्या छत्रीचा काहीच उपयोग नव्हता. चिडून तिने छत्री टाकून दिली आणि त्या दिव्याच्या दिशेने झपाझप चालू लागली. एका वडाच्या झाडाच्या पारंब्या चित्रविचित्र आकारात लोंबत होत्या. त्या पारंब्यांच्या तयार झालेल्या आकृत्या मनात भय निर्माण करीत होत्या. त्या झाडाखालून ती पुढे सरकली आणि अचानक फुस फुस करत तिच्या समोरून एक काळं जनावर नागमोडी वळण घेत तिला आडवं गेलं. मनात एकदम धस्स झालं. एक मिनिट ती तशीच उभी राहिली. मग परत धीर करून चालू लागली. लांबून दिसलेला उजेड एका घरातून येत होता. घराभोवती तारेचं कंपाऊंड होतं. गेट शोधत ती पुढे सरकली. गेट उघडण्यासाठी तिने गेटला हात लावला, मात्र तिला कुठून तरी 2-3 कुत्र्यांच्या रडण्याचा आवाज ऐकू आला. ती मनातून थोडी घाबरली, पण सर्व धीर एकवटून तिने गेट ढकलले. कर असा आवाज करीत ते गेट उघडले गेले. त्या भयान शांततेत तिला तो आवाज अधिकच भयानक वाटला. तशीच त्या मातीच्या रस्त्यावरून ती त्या चिखलातून चालू लागली. पचक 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 तिचा चिखलातून चालण्याचा आवाज तिच्याच मनात अजून भीती उत्पन्न करीत होता. 10 पावले टाकली नसतीलच तोच ती धडपडली. तिचा पाय एका ठिकाणी मातीत रुतला. ब्लडी शिट, यांना सिमेंटचा रस्ता बनवायला काय होते? त्या घरमालकाला मनातून शिव्या देत तिने पाय बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. जरा जोर लावून पाय काढला तशी तिची महागडी सँडल आतच राहिली आणि नुसता पाय बाहेर आला. बुलशिट म्हणून तिने रागाने दुसरी सँडल पण काढून फेकून दिली आणि ती पुढे निघाली. घराच्या वरांड्याजवळ ती आली. 4 पायऱ्या चढून ती वरांड्यात आली आणि अचानक तिथे वळचणीला बसलेला एक घुबड चित्रविचित्र आवाज करीत पंख फडकवीत तिच्या डोक्यावरून दुसऱ्या दिशेला गेलं. तिच्या मनात भीतीने घर करायला सुरुवात केली. धैर्य एकवटून ती दाराजवळ कुठे बेल दिसते का ते पाहावयास लागली, पण कुठेही तिला बेल दिसेना. दरवाजा ढकलून पाहिला तर तो बंद होता. इकडे तिकडे बघताना तिला एक पांढरी शुभ्र दोरी लटकलेली दिसली. तिने ती दोरी जोरात ओढली. ठणठण करून त्या शांततेत एक प्रचंड आवाज घुमला. तिने दोरी सोडून कानावर हात ठेवले आणि अचानक कुठेतरी 5-6 कुत्री भुंकण्याचा आवाज तिला आला. 5 मिनिटे झाले तरी कोणी दरवाजा उघडला नाही. तिने दोरी परत ओढण्यासाठी दोरी पकडली. ती दोरी ओढणारच तोच, कोण हवंय तुम्हाला? तिच्या कानाजवळ एक घोगरा आवाज तिला ऐकू आला. तिने दोरी सोडून जोरात किंकाळी फोडली.
आणि तशीच मागे वळाली आणि पाठी उभ्या असलेल्या 50-52 वर्षाच्या माणसावर धडपडली. कोणीतरी माणूस आहे हे पाहून तिच्या जीवात जीव आला. एवढ्या जवळून बोलतात का? काही मॅनर्स आहेत की नाही तुम्हाला? माणूस आहे हे पाहून ती आता चांगलीच भडकली. माफ करा, आम्ही अडाणी माणसं, तुमचे शहरी रिवाज माहीत नाहीत आम्हाला. ठीक आहे. पावसाने चिकटलेल्या तिच्या टी शर्ट आणि टाईट पॅन्टमधून दिसणाऱ्या तिच्या शरीराकडे त्याची पाहणारी नजर हटवण्यासाठी ती जरा मागे सरकली. माझी गाडी इथे बंद पडली आहे. आजची रात्र मला इथे राहावयास मिळेल का? पाऊस कमी झाला की मी जाईल. हं, कुठे जाणार? इथे येणारा कोणी परत जात नसतो. अस्पष्ट तो बोलला. काय म्हणालात? काही नाही, चला आत. म्हणून तिला ओलांडून तो पुढे झाला. त्याने दरवाजा उघडला. विचित्र प्रकारचा आवाज करीत दरवाजा उघडला गेला. अरे, दरवाजा तर आतून बंद होता, मग याने उघडला कसा? विचार करीत ती दरवाजातून पाय आत टाकणार तोच तिला परत कुत्र्यांच्या रडण्याचा जोरजोरात आवाज येऊ लागला. जणू काही आत जाऊ नकोस असाच इशारा ते देत होते. तिचा पाय तिथेच थबकला. आत जावे की नको या संभ्रमातीच असताना आत या लवकर, इथे जनावरे फिरत असतात म्हणून त्याने तिला आत बोलवले. तिने मनाचा धीर करून आत पाऊल टाकले. तिने दरवाजात उभे राहून त्या दिवाणखान्याच्या उजेडात जागेचे निरीक्षण करू लागली. 25 बाय 25चा मोठा दिवाणखाना होता. कलाकुसर असलेल्या खुर्च्या, मनमोहक झुबरे, कोपऱ्यात पेंढा भरलेले प्राणी, मोठ्या लाकडी फ्रेमच्या खिडक्या, त्यावर पडदे आणि नागमोडी वळण घेत लाल रंगाच्या गालिच्याने भरलेल्या त्या वर जाणाऱ्या पायऱ्या खूपच सुंदर होते. हा माणूस अचानक कुठे गायब झाला असा ती विचार करत असताना तिकडे तिकडे बाथरूम आहे, गरम पाण्याने हातपाय धुवून घ्या, मी जेवण करायला घेतो. परत कानाजवळ तोच घोगरा आवाज आला. आता तिने किंकाळी नाही फोडली पण दचकली मात्र. हा माणूस जातो कुठून आणि येतो कुठून तिला काहीच समजत नव्हते. तुम्ही असे पाठीमागून बोलत नका जात जाऊ, ती जरा रागानेच बोलली. माफ करा बाईसाहेब. ती बाथरूमकडे जाण्यासाठी वळली. टॉवेल आहे ना? तिनं पाठी वळत विचारले. तर हा परत गायब. हे कुठे नाहीसा झाला? तिच्या मनात भीतीने थोडं घर केलं होतं. मग ती तशीच बाथरूममध्ये शिरली. मुंबईचे एका स्वयंपाकघराएवढे बाथरूम होते, सर्व सोयींनी सुसज्ज. तिने एक नळ चालू केला तर तो थंड पाण्याचा होता. मग दुसरा, तिसरा करीत पाचवा नळ गरम पाण्याचा होता.
मग तिने गरम पाण्याने हातपाय धुतले. टॉवेलने हात पुसत ती बाहेर आली. सोफ्यावर डोळे मिटून बसली मात्र. कपडे बदलून घ्या, नाहीतर सर्दी ताप येईल. दचकून तिने डोळे उघडून पाहिले तर एक हँडसम तरुण एक जीन्स आणि टॉप घेऊन उभा होता. हा अचानक आपल्यासमोर कसा, असा विचार करीत thank you म्हणून तिने तो ड्रेस हातात घेतला आणि ती एकदम दचकली. सेम तिच्या ड्रेससारखाच तो ड्रेस होता. हा हा ड्रेस? रोहिणीने चाचरत विचारले. तुमचाच आहे, शेजारून आवाज आला तशी ती अजूनच दचकली. एक 45-46ची सुस्वरूप दिसणारी बाई शेजारच्या खुर्चीतून बोलली. अरे मगाशी इथे ती नव्हती आणि अशी अचानक इथे कशी आली? मगाशीच गाडीमधून काढून आणला. तुमची गाडी समोरच उभी होती, दरवाजा उघडला होता. मग पाठच्या सीटवरील तुमची बॅग काढली आणि हा ड्रेस घेऊन आलो. तिने खिडकीजवळ जाऊन पाहिले तर खरंच तिची गाडी गेटसमोर उभी होती. ती विचार करायला लागली. मगाशी मी गाडी बंद पडली ती तिथपासून बऱ्याच लांब चालत आली तेव्हा हा बंगला मला दिसला. मग आता ही गाडी थेट गेटसमोर कशी काय? जास्त विचार नका करू, गरम गरम जेवून घ्या आणि निवांत झोप घ्या. तिला काही समजेना. ती पण दमली होती फार, भूक पण लागली होती. मग डायनिंग टेबलवर ते तिघे बसले. समोर आलेले गरम गरम चिकन, भाकरी, भात वाढून ताट तयार होते. रश्श्याच्या वासाने तिची भूक आणखीच चाळवळली होती. मस्त आरामात तिने 3 भाकऱ्या भात संपवला. तिने तिला तिची रूम दाखवली. रूममध्ये गेल्यावर तिने दरवाजा बंद केला. 2-3 कड्या होत्या त्या सर्व लावल्या आणि बेडकडे वळाली. पाहते तर तो काय, टेबलावर तिच्या ब्रँडचे सिगरेट पाकिट आणि लायटर. जरा नवल करीत तिने सिगरेट पेटवली. गॅलरीत थोडा वेळ उभं राहून सिगरेट संपवली. मग बेडवर आली. रजई स्वतःला गुरफुटून घेत ती बेडवर आडवी झाली. मग तिच्या मनात एक एक प्रश्न येऊ लागले. सगळीकडे लाईट गेलेले असताना याच बंगल्यात लाईट कसे? एवढ्या लांब उभी असलेली गाडी आता थेट गेटजवळ कशी काय? आपण दरवाजा लॉक करून उतरलो होतो हे तिला पक्के आठवत होते. मग त्याने मागच्या सीटवरील बॅग कशी काढली? 24-25 मिनिटांमध्ये एवढे गरम गरम चिकन, भाकऱ्या, भात कसा काय तयार झाला? आपल्या सिगरेटचा ब्रँड याला कसा माहीत? आणि त्या प्रश्नांची उत्तर शोधताना तिला कधी झोप लागली ते कळलेच नाही. रात्री कधीतरी तिला बोलण्याच्या आवाजाने जाग आली. वेळ पाहण्यासाठी घड्याळ पाहिले तर ते 3 वाजता बंद पडलेले. मोबाईल पाहिला तर बॅटरी पूर्ण डाऊन. आता काय करायचे? तो आवाज तिला काही स्वस्थ बसू देईना.
मनात सर्व धैर्य एकवटून तिने दार उघडले आणि पॅसेजमध्ये आली. वरून तिला दिवाणखाना दिसत होता. तिने वाकून खाली पाहिलं तर तिला काहीच दिसलं नाही. अंधाराला डोळे थोडे सावरल्यावर ती पायऱ्या उतरून खाली आली. मगाशी तिने पाहिलेला सोफा, खुर्च्या, ती झुंबरे सर्व काही गायब होते. सगळीकडे जळमटे तिला दिसत होती. एका बाजूच्या खोलीतून आवाज येत होता. तिची पावले त्या दिशेने वळाली. दरवाजा अर्धवट लोटलेला होता. तिने तो दरवाजा अजून थोडा उघडला आणि येणारी किंकाळी तिने तोंडावर हात ठेवून दाबून धरली. विस्फारित डोळ्यांनी ती आतील दृश्य पाहू लागली. आत 2 ते 3 कुंड अग्नीने पेटलेली होती. त्यांच्यासमोर 4-5 जण नाचत होती. त्यातील एका कुंडासमोर विचित्र चेहरा असलेली एक दगडी मूर्ती होती. तिच्या पायाजवळ एका लहान मुलाला मानेखाली लहान लाकडी ओंडका ठेवून झोपवले होते. तो हँडसम आणि तो दुसरा माणूस त्या मुलाला गुलाल लावित होते. त्याच्या शरीरावर फुले टाकली होती. तो दुसरा माणूस कपाळाला रक्ताचा टिळा लावून काहीतरी अगम्य भाषेत मंत्र म्हणत होता. त्याचा घोगरा आवाज आता टिपेला पोचला होता. त्याने हात वर केला आणि त्या हँडसमला काहीतरी खूण केली. तसं त्याने तेथील एक धारदार मोठा सुरा हातात घेतला आणि 2 मिनिटांनी त्या माणसाने जसा हात खाली केला, हँडसमने तो सुरा त्या मुलाच्या मानेवर खाटिकासारखा मारला. एका घावात ती कोवळी मान धडापासून अलग झाली. तक्षणी रोहिणीच्या तोंडातून एक जोरदार किंकाळी बाहेर पडली आणि त्याच वेगात ती दरवाजाच्या दिशेने धावत सुटली. दरवाजा ओलांडून ती बाहेर पडली. कुंपणाची गेट ओलांडले आणि तिथेच मानसिक ताणाने शुद्ध हरपून खाली पडली. अहो बाई, अहो बाई, तिला अस्पष्ट आवाज ऐकू आले. ती जरा शुद्धीवर आली होती. तिने डोळे किलकिले करून पाहिले. तिने आजूबाजूला पाहिले. पहाटेची वेळ झाली होती. दिवस नुकताच उजाडला होता, तरी थोडा अंधार होताच. दूर तिला एका वाड्याची अस्पष्ट आकृती दिसत होती. पाऊस थांबला होता. तिच्या अंगात घरातून निघतानाचेच कपडे होते. 3-4 खेडूत माणसे तारेच्या कंपाऊंड पलीकडून तिला आवाज देत होती. तशी ती उठून त्यांच्याजवळ गेली. हे कोणते ठिकाण आहे? रोहिणीने विचारले. बाई, ही गावची मसनवाट आहे. तिने आजूबाजूला पाहिले तर 2-3 चिता जळत होत्या. मग तिने त्यांना घडलेली सर्व हकीकत सांगितली. पोरी, अगं बऱ्याच वर्षापूर्वी इथे एक वाडा होता. त्यातली माणसे धनासाठी लहान मुलांचे बळी द्यायचे. म्हणून एक दिवस गावाने त्यांना वाड्यासकट पेटवून दिले. एका मांत्रिकाने तो वाडा कंपाऊंडपर्यंत मंत्रांनी भरून टाकला.
त्यामुळे ते वाड्याच्या कंपाऊंडच्या बाहेर येऊ शकत नाहीत. त्यांचे आत्मे दर अमावस्याला इथे येतात. जर का कोणी चुकून त्यांच्या कंपाऊंडच्या हद्दीत आला तर त्याचा बळी घेतात. पण का कुणास ठाऊक त्यांना वाड्यात मारत नाहीत. वाड्याच्या बाहेर, पण त्यांच्या कंपाऊंडच्या हद्दीत ती माणसांचा बळी देतात. चला, समोर बैलगाडी आहे, तुम्ही बैलगाडीत बसून घ्या. पण माझी गाडी? अहो पहिल्यांदा गावात जावा, मग आमचा हणम्या मेकॅनिक देतो की तुम्हाला तुमच्याबरोबर गाडी रिपेअर करायला. चला या, इकडे या. तिने पाहिले, बैलगाडीत गाडीवान, एक बाई आणि एक पुरुष बसलेले होते. मग थोड्या वाकवलेल्या तारा वाकवून तीच तारा ओलांडून त्यांच्याजवळ गेली. बैलगाडीत चढली. त्या माणसांना thanks म्हणण्यासाठी तिने मागे पाहिले तर ती माणसे तिला कोठेच दिसली नाहीत. अरे, कुठे गेली ही सर्व? ती बाई गर्वित हसली आणि म्हणाली, त्यांचे काम झाले, ती गेली. तिच्या बोलण्याचा रोहिणी अर्थ लावण्याचा प्रयत्न करीत असतानाच हवेच्या थंड झोक्याने रोहिणीला डुलकी लागली. जरा वेळाने कसल्याशा आवाजाने तिला जाग आली. पाहते तर तो काय, बैलांच्या गळ्यातील घुंगरांचे आवाज येत होते, पण गाडी बैलाविना चालत होती. गाडीवान पण जागेवर दिसत नव्हता. तिच्या छातीत एक हलकेच कळ आली. तिला आता त्या थंड हवेत सुद्धा घाम फुटला होता. गाडी थांबली आणि तिच्या कानावर मागून तो घोगरा आवाज आला, अजून अमावस्या संपली नाही बाई, आमच्या हद्दीत आलेला कोणीही जिवंत परत जात नाही. तिने मागे वळून पाहिले तर तो हँडसम, ती बाई आणि तो माणूस जोरजोरात हसत होते. त्यांची बैलगाडी त्या पडक्या वाड्याजवळ उभीच होती. तू तुझ्या सुदैवाने कंपाऊंड ओलांडून बाहेर गेली होतीस, पण तुझा दुर्दैव, तू पुन्हा आत आलीस, असे म्हणून ती बाई खाली उतरली आणि रोहिणीला उतरवण्यासाठी तिचा हात धरला. मात्र रोहिणीच्या तोंडातून एक जोरदार किंकाळी आली, पण ती बाहेर पडू शकली नाही. किंकाळीसाठी उघडलेल्या तोंडातून किंकाळीऐवजी तिची प्राणज्योतच बाहेर पडली.